अरे बाप, हे जोरात चाललं रे. पुढे बघ, पुढे बघ, पडशील. हळू हा, गाड्या येतील. जा जा, हळूहळू पुढे आता. जा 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 ना पुढे ह्रुदू. पुढे बघ, मम्माकडे बघ तू. आणि जा हळू. घे इकडे आता, खाली घ्या. चल. हा, लोटते मम्मा. हा, चल. अरे धरल्या, धरला मम्माने. चल, पक्का पकड तू फक्त हा. चल, घे पुढं, घे पुढे. जमलं ना? मी तर म्हणत होतो तुला. हळू खेळ फक्त. येऊ दे सरळ आता. आता ते डायरेक्ट मंदिराजवळ सरळ, ते तिकडे डायरेक्ट तसं जायचं आपल्याला, ठीक आहे? आणि चलो भागो अभी. गाडी आली, फक्त साईडला घ्यायची. अरे बापरे, वा, बाय ह्रुदू. हा, घ्या पुढे सरळ तशी. जाऊ द्या हळू. गाडी आल्या, हा, गाडी आल्या पुढे. हा, येऊ द्या आता. चल, चलो. त्या तिकडे आहे घर त्यांचा, हा.
<laughs>
अरे गाडी चार्जिंग संपायला आली ना, चार्जिंग संपायला आली. फंस गई, फंस गई.
फंस गई गाडी.
निकल गई. चलो आता इकडे, इकडे. गाडी आली, हा, गाडी आली पुढे बघ. चलो, जोर से लो. विहानकडे आलो ना आपण, वापस घे आणि मध्ये घ्यायची डायरेक्ट गाडी. हा, विहानच्या गाडी पार्किंग आहे तिथे विहानच्या घराची. ते बघ, ते वरती बघ, विहानची मम्मी बघ वरती. हा, वरती घे लवकर. इथे, इथे पार्किंगमध्ये फक्त फिरवून घे, मग लावून घे, ठीक आहे? मी चालतो तोपर्यंत बरं. हा, देतो ते बाळाला, त्याला पाहिजे. पुढं बघायचं, मागं नाही बघायचं ह्रुदू. पुढून गाडी जर आली ना, ठोकून देईल मग तुला. पुढं लक्ष ठेवायचं. आणि ऐक ना ह्रुदू, या साईडनं घे गाडी. कोमल, त्या साईडनं घ्यायला, गाड्या समोरून येत आहे. त्या साईडनं घे बाळा. थांबा, गाडीला जाऊ दे. हा, गाडी गेल्यानंतर त्या साईडला घे. हां, घे तिकडे आता. घे लवकर फास्टमध्ये. तिकडे, तिकडे लेफ्टला, लेफ्ट, लेफ्ट कुठे? लेफ्टला घे. हां, घे तिकडे. घे लवकर फास्टमध्ये, फास्टमध्ये घे, घे फास्टमध्ये. हां, आता राईटला. हां, चल.
जाशील गाडीमध्ये.